साधारण दोन हजार सहाच्या आसपासची ही गोष्ट आहे. तेव्हा मी ट्रक चालवायचो. त्या दिवशी मला बांधकामासाठी लागणाऱ्या साहित्याचा लोड उचलायचा होता. नेमकं काय साहित्य होतं ते आज आठवत नाही. लोड उघडा असल्यामुळे तो नीट बांधणं खूप जास्त गरजेचं होतं. त्यामुळे मी स्ट्रॅप गार्ड वापरले होते. ज्या भागातून मी प्रवास करत होतो तो खूप ओसाड आणि शांत वाटत होता. तो राज्यातील ग्रामीण भाग होता. आसपास मोठं शहरही नव्हतं. फक्त लांब रस्ते, शेतजमीन आणि जंगल. आज इतक्या वर्षांनंतर मागे वळून पाहिलं तर त्या दिवसाची आठवण स्पष्ट नाही, पण तो भाग किती एकाकी होता हे मात्र अजूनही लक्षात आहे. लोकवस्ती कमी, रस्त्यावर वाहनं फारच क्वचित दिसणारी आणि आजूबाजूला पसरलेली शांतता. प्रवास करताना मला लक्षात आलं की स्ट्रॅप वाऱ्यामुळे फडफडत आहे. मी आरशातून पाहिलं आणि समजलं, काहीतरी नीट बसलेलं नाही. अशा ठिकाणी स्ट्रॅप सैल राहिला तर पुढे जाऊन मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे मी लगेच रस्त्याच्या बाजूला गाडी घेतली. खाली उतरून नीट पाहिल्यावर एक गोष्ट स्पष्ट झाली. मी स्ट्रॅप गार्ड अगदीच वाईट पद्धतीने घातला होता. पट्टे नीट बसले नव्हते आणि हे असंच सोडणं योग्य नव्हतं. त्यामुळे मी तिथेच ठरवलं, हे अर्धवट काम चालणार नाही. पुन्हा पूर्ण पट्टे बदलावे लागतील. मी सगळे पट्टे नीट लावायला सुरुवात केली आणि तेवढ्यात डोळ्याच्या कडेला मला हालचाल जाणवली. मी नजर वर केली तर रस्त्याने एक माणूस चालत येत होता. तो थेट माझ्या ट्रकच्या दिशेने येत होता. सुरुवातीला त्याबद्दल मी काही खास विचार केला नाही. फक्त इतकंच वाटलं की आपण पूर्णपणे ओसाड भागात आहोत, त्यामुळे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. म्हणून काम करताना मी त्याच्याकडे अधूनमधून नजर ठेवत राहिलो आणि जे काम करत होतो ते तसंच चालू ठेवलं. तेवढ्यात माझं काम जवळपास पूर्ण होत आलं होतं. स्ट्रॅप जागेवर नीट बसून झाले होते. मी लोडवरून खाली उतरतच होतो आणि त्याच वेळी तो माणूस इतका जवळ आला की माझं लक्ष आता त्याच्याकडे जास्त जात होतं. आता असं झालं होतं की काम करत असतानाही डोळे वारंवार त्याच्याकडे वळत होते. मी जे करतोय त्यापेक्षा तो कुठपर्यंत आला आहे, कसा चालतोय हेच जास्त जाणवत होतं.
तो माणूस थेट माझ्याजवळ आला आणि पहिली गोष्ट जी माझ्या लक्षात आली ती त्याच्या केसांची अवस्था. केस पूर्णपणे विस्कटले होते आणि ठिकठिकाणी तुटलेलेही होते. असं वाटत होतं त्याने स्वतः आरशात न पाहता केस कापायचा प्रयत्न केला असावा. केसांची रचना इतकी विचित्र होती की नजरेत भरल्याशिवाय राहिली नाही. त्याच्यानंतर लगेच माझं लक्ष त्याच्या डोळ्यांकडे गेलं. ते डोळे काहीसे चुकीचे वाटत होते. कसे ते सांगणं कठीण आहे. ते लाल नव्हते, पाणावलेलेही नव्हते आणि तो दारू किंवा अशा कुठल्या नशेत आहे असेही वाटत नव्हतं. डोळे स्पष्ट होते. नंतर माझी नजर त्याच्या कपड्यांकडे गेली. कपडे मळलेले, नीट सांभाळलेले नव्हते आणि बऱ्याच दिवसांपासून धुतले नसावेत असं वाटत होतं. तो माझ्या जवळ येऊन थांबला. थेट काही बोलला नाही. मी नजर वर केली तेव्हा तो शांतपणे उभा होता. मग अगदी साध्या सुरात तो म्हणाला, मला खूप लांब जायचं आहे. मी त्याच्याकडे पाहून उत्तर दिलं, मला माफ करा, पण मी तुम्हाला लिफ्ट देऊ शकणार नाही. त्यावर तो फक्त मान हलवतो आणि काही न बोलता माझ्या बाजूने पुढे चालायला लागतो. जणू विषय तिथेच संपला होता. तो माझ्या ट्रकच्या दरवाजापर्यंत येतो, तिथे थोडासा थांबतो, मग अचानक वळतो आणि परत माझ्या दिशेने येतो आणि पुन्हा तेच शब्द म्हणतो, मला खूप लांब जायचं आहे. मी शांतपणे त्याला समजवलं की मी लिफ्ट देऊ शकणार नाही, नियम आहेत, कामाशी संबंधित अडचणी आहेत. बोलताना मी माफीही मागितली, कारण त्याची परिस्थिती मला समजत होती, पण तरीही मदत करणं शक्य नव्हतं. तो हे सगळं ऐकून काहीही वाद न घालता काही क्षण तिथेच उभा राहिला आणि मग वळाला आणि ज्या दिशेने चालत आला होता त्याच दिशेने परत निघून गेला. तो माझ्या ट्रकपासून थोडा लांब जाईपर्यंत मी थांबलो. मी पुन्हा स्ट्रॅप बांधण्याचं काम पूर्ण करायला सुरुवात केली. काम करत असलो तरी माझं लक्ष अधूनमधून त्याच्याकडे जात होतं. तो हळूहळू माझ्यापासून दूर जात होता. मी शेवटचे स्ट्रॅप्स लावत होतो. जवळजवळ सगळं काम पूर्ण झालं होतं. सवयीप्रमाणे शेवटचा पट्टा लावताना मी डोळ्याच्या कोपऱ्यातून पुन्हा त्याच्याकडे पाहिलं. तेव्हा लक्षात आलं की तो पुन्हा वळालेला होता.
आता तो माझ्यापासून अंदाजे शंभर फूट अंतरावर असेल. थेट माझ्या ट्रकच्या दिशेने परत येत होता. चालण्याची दिशा बदललेली ही स्पष्ट दिसत होती. त्याच्या एका हातात त्याने चेहऱ्याजवळ काहीतरी धरल्यासारखं दिसत होतं. अंतर जास्त असल्यामुळे नीट कळत नव्हतं, पण तो मोबाईल फोनवर बोलतोय असं वाटत होतं. मी बारकाईने पाहिलं तर त्याचे होठ हलत होते, जणू तो कोणाशी तरी बोलतोय. त्याचा दुसरा हात हवेत हलत होता. सगळं पाहताना असं वाटत होतं की तो खरंच कोणाशी तरी बोलतोय आणि पुन्हा माझ्या दिशेने येतोय. तो माणूस माझ्यापासून साधारण पन्नास फूट अंतरावर आला होता. मी वेळ न दवडता ट्रकच्या केबिनमध्ये चढलो. आत बसताच दार लॉक केलं. केबिनमध्ये बसल्यावर मी पुन्हा त्याच्याकडे पाहिलं आणि तेव्हा मला एक गोष्ट कळाली. तो मोबाईलवर बोलत नव्हता, तो स्वतःच्या हाताशी बोलत होता. तो हात अजूनही त्याच्या चेहऱ्याजवळ होता, पण आता नीट दिसत होतं की हातात कुठलाही फोन नव्हता. तो जसा बोलत होता ते सामान्य बोलण्यासारखं वाटत नव्हतं. त्याचा चेहरा पाहून असं वाटत होतं की तो रागात काहीतरी बोलतोय, एखाद्या वादात अडकल्यासारखं. मी आणखी एक क्षणही थांबलो नाही. ट्रक सुरू केला, गिअर टाकला आणि सरळ पुढे निघालो. रस्त्यावरून कुठून गाडी येतेय का हे देखील पाहिलं नाही. त्या क्षणी मला फक्त तिथून दूर जायचं होतं. मी त्याच्याजवळून जात असताना एकदा बाजूला पाहिलं. तो फक्त माझ्याकडे बघत उभा होता. अजूनही हात चेहऱ्याजवळ धरलेला, डोळे माझ्यावर खिळलेले. त्या नजरेने मला अक्षरशः अस्वस्थ करून टाकलं. थोड्याच वेळात ट्रक वेगात आला. मी आरशात पाहिलं आणि तेव्हा मागे कोणीच नव्हतं. रस्ता संपूर्ण मोकळा होता. तो माणूस कुठेच दिसत नव्हता.